इयत्ता नववी, विषय मराठी, प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह गुण 80. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा पेपर केवळ सरावासाठी आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम सत्र परीक्षा इयत्ता नववी, विषय मराठी, गुण 80, वेळ 3 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विभाग 1, गद्य, पठित उतारा. प्रश्न क्रमांक 1 अ, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त असलेली अनुताईंची कार्यक्षेत्रे. उत्तर आहे बालकल्याण, मूकबधिरांसाठी शिक्षण, महिला विकास कार्यक्रम आणि अंधश्रद्धा निर्मूलन. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला उतारा वाचूनच ही उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. दिलेल्या चौकटी काळजीपूर्वक भरा आणि जशा चौकटी दिलेल्या आहेत तशाच भरण्याचा प्रयत्न करा. कृती क्रमांक 2, आकृती पूर्ण करा. 2, शिक्षणाच्या कामाला विरोध करणारी कारणे. उत्तर रूढी, परंपरा, अज्ञान, अंधश्रद्धा. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचूनच ही उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. कृती क्रमांक 3, स्वमत. मानवी जीवनात शिक्षणाचे महत्त्व याबद्दल तुमच्या शब्दात उत्तर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण स्वतःच्या शब्दात लिहिणे अपेक्षित आहे. उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक वाचा. कृती क्रमांक 3, स्वमत. मानवी जीवनात शिक्षणाचे महत्त्व याबद्दल तुमच्या शब्दात उत्तर लिहा. ज्याप्रमाणे दिव्यामुळे प्रकाश पडतो, अंधार दूर होतो, त्याचप्रमाणे शिक्षणामुळे सर्व गोष्टींचा उलगडा होतो. सर्व घटना, प्रसंग, माणसे, माणसांचे वागणे आपल्याला कळते. माणूस स्वतंत्र बुद्धीने विचार करायला शिकतो. शिक्षणामुळे कर्तव्याची जाणीव होते. शिक्षणामुळे आपण आपल्या जबाबदाऱ्या पार पाडू शकतो. शिक्षणामुळेच माणूस प्रगती करू शकतो. शिक्षणामुळे चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव होते. मनातील अंधकार, अज्ञान दूर होतो. प्रश्न क्रमांक 1 आ, उतार्याच्या आधारे सूचनानुसार कृती करा. कृती क्रमांक 1, आकृतीबंध पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. सूर्याच्या तेजाने तळपत असते पृथ्वी आणि पृथ्वीवरील. उत्तर आहे माणसे, प्राणी, पशु, पक्षी, झाडे, वेली. कृती क्रमांक 2, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, शिणवाटा घालवण्यासाठी शेतकरी दुपारी कोणत्या झाडाच्या सावलीत विसावतो? शिणवाटा घालवण्यासाठी शेतकरी दुपारी वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विसावतो. प्रश्न क्रमांक 2, धन्याच्या कष्टाकडे मोठ्या कौतुकाने कोण पाहते?
शेतकऱ्याची पत्नी धन्याच्या कष्टाकडे मोठ्या कौतुकाने पाहते. कृती क्रमांक 3, स्वमत. तुमच्या घरातील दुपारचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 1 ई, उतार्याच्या आधारे सूचनानुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. कचरा व घाण या ठिकाणी टाकतो. योग्य उत्तर आहे रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी, दुसऱ्याच्या दारात आणि पाण्यात. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा पुढे सुद्धा दिलेला आहे, तो काळजीपूर्वक वाचा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक 2, पुढील आकृतीबंध पूर्ण करा. पाणी साठवण्याचे स्रोत. उत्तर आहे नदी, नाले, तळी आणि विहीर. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचूनच आपली ही उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. विभाग पद्य. प्रश्न क्रमांक 2 अ, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती क्रमांक 1, आकलन, आकृतीबंध पूर्ण करा. प्रश्न क्रमांक 1, वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली ही कविता काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य. 1, वृक्ष मान अपमान जाणत नाहीत आणि वृक्ष अविचल असतात. संत निंदास्तुती समान मानतात आणि साधुसंत धैर्यवंत असतात. कृती क्रमांक 2, वृक्षावर पुढील घटनांचा होणारा परिणाम लिहा. वृक्ष. घटना 1, वंदन केले त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. घाव घातले. उत्तर, तोडू नका असे म्हणत नाहीत. कृती क्रमांक 3 आणि कृती क्रमांक 4 याची उत्तरं पुढे दिलेली आहेत. कृती क्रमांक 3, काव्य सौंदर्य. अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तयान म्हणती छेदू नका या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. कृती क्रमांक 3, काव्य सौंदर्य. अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तयान म्हणती छेदू नका या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, प्रस्तुत संतवाणी जैसा वृक्ष नेणे यातून संत नामदेवांनी संतांना झाडाची उपमा देऊन त्यांची थोरवी वर्णन केली आहे. वृक्षाला मान अपमान यांची फिकीर नसते. कोणी त्यांची पूजा केली तरीही त्यांना सुख होत नाही किंवा कोणी येऊन त्यांच्यावर तोडण्यासाठी घाव घातले तरी त्या माणसाला ते मला तोडू नका असे म्हणत नाहीत. अशा प्रकारे वृक्षांना मान अपमान समान असतात.
कृती क्रमांक 4, प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेसंदर्भातील तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, प्रस्तुत जैसा वृक्ष नेणे या अभंगात संत नामदेवांनी संतांना वृक्षाची समर्पक उपमा दिलेली आहे. ज्याप्रमाणे वृक्षाला मान आणि अपमान यांचे काहीच वाटत नाही, मानापमान ते जाणत नाहीत, वृक्षाप्रमाणेच संतांचे सुद्धा वर्तन असते. वृक्ष माणसांना पाने, फुले, फळे व सावली देतात, त्याचप्रमाणे संतसुद्धा चांगले विचार देतात, ज्ञानदान करतात. संतांना सुद्धा निंदास्तुती समान असते. प्रश्न क्रमांक 2 आ, पुढीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. इथे आपल्याला दोन कविता दिलेल्या आहेत. एक, या झोपडीत माझ्या आणि दोन, मी वाचवतोय. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही एक कविता निवडणे अपेक्षित आहे. इथे आपण या झोपडीत माझ्या या कवितेची निवड केली आहे. प्रश्न क्रमांक 1, प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री. उत्तर आहे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक 2, प्रस्तुत कवितेचा विषय. उत्तर, सुख आणि आर्थिक सुबत्ता यांचा काही संबंध नसतो. प्रश्न क्रमांक 3, प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. उत्तर, सुखदुःख या मानवी मनाच्या भावभावना आहेत. लहानशा झोपडीतही शांती सुखाचा अनुभव व आनंद सदैव कसा मिळतो याचं वर्णन प्रस्तुत कवितेतून केले आहे. प्रश्न क्रमांक 2 ई, पुढे दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदयबंदी खाना केला, अंत विठ्ठल कोंडीला. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचे उत्तर आपल्याला पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 ई, पुढे दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदयबंदी खाना केला, अंत विठ्ठल कोंडीला. उत्तर, आशय सौंदर्य. श्री विठ्ठलाचे प्रेम व जवळीक सदैव लाभावी म्हणून विठ्ठलाला हृदयाच्या बंदीखान्यात कायम कोंडून ठेवणे हा आशय धरिला पंढरीचा चोर या अभंगात संत जनाबाई यांनी मांडला आहे. काव्य सौंदर्य. धरिला पंढरीचा चोर या अभंगातून संत जनाबाई यांनी विठ्ठलाविषयी असलेली आपली भक्ती व्यक्त केली आहे. त्यातून भक्तिरस निर्माण झाला आहे. ईश्वर आणि भक्त यांचं नातं अतूट असतं हे यातून व्यक्त होत आहे. भाषिक वैशिष्ट्ये. दिलेल्या अभंगातून संत जनाबाईंनी प्राचीन लोकछंद जपला आहे. या अभंगातील चोर व हृदयाच्या बंदीखान्याचे रूपक अत्यंत बहारदारपणे वठवले आहे. ईश्वर व भक्त यांतील नाते अभंगाच्या माध्यमातून नाट्यमयरित्या साकार केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, काव्यपंक्तीचे रसग्रहण करताना आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये लिहिणे अपेक्षित आहे. विभाग 3, स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. 1, लहान मुलांचे हास्यचित्र काढणे अवघड आहे याबाबतचे तुमचे मत स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबत तुम्ही स्वतः उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2, वैशिष्ट्ये लिहा. व्यंगचित्रे. व्यंगचित्र हे हास्यचित्राचा पुढचा टप्पा आहे. केवळ हसवणे हा हेतू नसतो, आपल्याला काहीतरी सांगू पाहते गमतीदार विचार मांडलेला असतो. प्रश्न क्रमांक 3, इंग्लंडमधील धुक्याचा तेथील जनजीवनावर होणारा परिणाम सविस्तर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचे उत्तर पुढे दिले आहे, ते काळजीपूर्वक पहा. विभाग 4, भाषाभ्यास. व्याकरण घटकांवर आधारित कृती करा. प्रश्न क्रमांक 4 अ, पुढील कृती सोडवा. 1, रसविचार लिहा. 1, जे खळांची व्यंकटी सांडो, तयार सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. उत्तर आहे शांतरस. प्रश्न क्रमांक 2, जो वरती हे जीर्ण झोपडे आपले दैवाने नाही पडले, तो वरती तू झोप घेत जा बाळा, काळजी पुढे देवाला. करुणरस. प्रश्न क्रमांक 3, इंग्लंडमधील धुक्याचा तेथील जनजीवनावर होणारा परिणाम सविस्तर लिहा. उत्तर, इंग्लंडमध्ये काळसर पांढुरक्या धुक्याचे छत सर्व शहरावर पसरलेले असते. घरात अनवाणी चालले की पाय काळे होतात, झाडाला हात लावला की हात काळे होतात. अशा धुरकट वातावरणात धुके पसरले की कोळशाचे कण दिसू लागतात. काळोख डोळ्यांना दिसतो व हातात धरता येतो. ब्रिटिश खाडीत बोटीवर बोटी आपटतात, रस्त्यांवर वाहनांचे अपघात होतात, मुले रस्ता चुकतात. अशा प्रकारे तेथील जनजीवन विस्कळीत होते. प्रश्न क्रमांक 2, जोड्या लावा. अ गट, ब गट. इथे वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत, त्याबाबत योग्य जोड्या लावणे अपेक्षित आहे. आयुष्य गमावणे, जीवन संपवणे, अवहेलना करणे, अपमान करणे, गुण गाणे, स्तुती करणे, घाम गाळणे, खूप कष्ट करणे. प्रश्न क्रमांक 3, अचूक शब्द ओळखा, कोणतेही 4. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला अचूक शब्द दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक लिहा. अशा प्रकारे अचूक शब्द ओळखून लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक आ, भाषिक घटकांवर आधारित कृती. शब्दसंपत्ती. 1, समानार्थी शब्द लिहा. 1, वृक्ष, झाड, शाळा, विद्यालय. प्रश्न क्रमांक 2, विरुद्धार्थी शब्द लिहा. 1, आवड, नावड, ऊन, सावली. एकवचन अनेकवचन लिहा. मुले अनेकवचन, त्याचबरोबर झाड एकवचन. प्रश्न क्रमांक 4, पुढील शब्दापासून अर्थपूर्ण 2 शब्द तयार करा. वाचन आणि लय. प्रश्न क्रमांक 5, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. 1, गावातील रहिवासी, गावकरी. 2, 7 दिवसांचा समूह, सप्ताह. प्रश्न क्रमांक 6, लिंग ओळखा. आई स्त्रीलिंग, मुलगा पुल्लिंग. प्रश्न क्रमांक 7, पुढील विरामचिन्हांसमोर नावे लिहा. 1 उद्गार चिन्ह आणि दुसरं विरामचिन्ह आहे दुहेरी अवतरण चिन्ह. प्रश्न क्रमांक 8, पुढील इंग्रजी शब्दांना पारिभाषिक मराठी शब्द लिहा. 1 इव्हेंट घटना, 2 न्यूज बातमी. विभाग 5 उपयोजित लेखन. प्रश्न क्रमांक 5 अ, पुढीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा. पत्रलेखन. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या विषयाला अनुसरून कोणतेही एक पत्र लिहिणे अपेक्षित आहे. पत्र क्रमांक 1, शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने वन अधिकारी, छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय उद्यान पुणे यांना वनमहोत्सवात वृक्षारोपण करण्यासाठी रोपे पुरवण्याची मागणी करणारे पत्र लिहा किंवा वृक्षारोपण महोत्सव कसा साजरा झाला हे सांगणारे पत्र मित्राला किंवा मैत्रिणीला लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखन येत नसेल तर आपल्याला 1/3 सारांश तुमच्या शब्दात लिहिणे अपेक्षित आहे. विभाग 1 गद्य विभागातील प्रश्न क्रमांक 1 ई मधील अपठित उतार्याचा 1/3 सारांश तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न क्रमांक आ, खाली दिलेल्या कृतीमधून कोणतीही दोन कृती सोडवा. 1 खाली दिलेल्या शब्दांवरून आकर्षक जाहिरात तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे शब्द दिलेले आहेत मिसळ, चटपटीत, रुचकर, स्वस्त, झणझणीत अशा प्रकारे आपल्याला एक जाहिरात तयार करायची आहे. दिलेल्या शब्दांचा आधार घेऊन आपल्याला सुंदर अशी जाहिरात तयार करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2, कथालेखन. दिलेल्या मुद्द्यांवरून कथालेखन करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे काही मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांचा आधार घेत सुंदर अशी कथा तयार करा. मे महिन्याची सुट्टी, सूरज मामाच्या गावी जातो. मामाचे घर मळ्यात असते. रस्त्यात जाताना एक तलाव लागतो. एक मुलगा तलावात बुडताना दिसतो. सूरजची समय सूचकता, सर्व पंचक्रोशीत सूरजचा सन्मान होतो. विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित एक सुंदर अशी कथा तयार करा. प्रश्न क्रमांक 3, संवाद लेखन. डॉक्टर व रुग्ण यांचा संवाद तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर आणि रुग्ण यांमधील संभाषण म्हणजे संवाद आपण लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 5 ई, पुढील लेखन प्रकारांपैकी कोणत्याही एक कृती सोडवा. 1 प्रसंग लेखन, 2 आत्मकथन, 3 वैचारिक लेखन. 1 प्रसंग लेखन. मी बनवलेला पदार्थ. विद्यार्थी मित्रांनो, इथे काही मुद्दे दिलेले आहेत, त्यानुसार आपण सुंदर प्रसंग तयार करणे अपेक्षित आहे. कोशिंबीर बनवणे, बीट किसणे, पदार्थ बनवण्याचा आनंद, हाताला जखम होणे आणि बाईंचं मार्गदर्शन. विद्यार्थी मित्रांनो, एक सुंदर असा प्रसंग तयार करा. प्रश्न क्रमांक 2, आत्मकथन. चित्रातील कोणताही घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करा आणि त्याचे आत्मकथन लिहा.
सर्वांच्या विश्रांतीचे स्थान, सर्व तऱ्हेच्या लोकांचा सहवास, पक्ष्यांचा किलबिलाट, संपूर्ण देहाचा उपयोग, हवा शुद्ध ठेवणे, माणूस कृतघ्नपणे वागतो, वृक्षतोड आणि परिणाम. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या मुद्द्यांचा आधार घेऊन झाडाचे आत्मकथन यावर आपण एक निबंध लिहा. त्याचबरोबर हा निबंध येत नसेल तर आपण वैचारिक लेखन यावर निबंध लिहा. मोबाईल नसता तर यावर आपले विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.